Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि गौरीचे पेपर होते काल मंथनचे, म्हणजे एकच पेपर होता तिचा आणि पेपर वगैरे छान सोडवलाय तिनं. बघूया आता तिला किती मार्क मिळतात वगैरे, तर ते काय आपल्या हातात नाही. तिनं तरी खूप प्रयत्न केलेला आहे, बघूया तरी. आणि ती आज म्हणते की मला स्कूलला आणि क्लासला सुद्धा नाही जायचं, तर म्हटलं जाऊ दे एक दिवस ते, आणि खूप बोर झालेली आहे ती अभ्यास अभ्यास करून, मग एक दिवस ती आज सुट्टी घेणार आहे. कालची सुट्टी तर तिची परीक्षेत आणि अभ्यासात आणि खूप ह्याच्यात गेली, म्हणून म्हटलं की एक दिवस सुट्टी घ्यायची तिला, तर घे. तर त्याच्यामुळं ना मी सुद्धा लेट उठले, कारण मिस्टरसुद्धा आज काही दिवसांकरता त्याची सुट्टी आहे, तर स्वयंपाकाची वगैरे मला गडबड नसते. तर मग उशिरा उठले, माझं आंघोळ वगैरे झाले, आता 7:30 वाजलेत. गौरीसाठीचं पण पाणी तापून वगैरे ठेवले मी आंघोळीचं, आणि आता करायचं आहे मला चहा, पण त्याच्यासाठी आधी दूध तापवते, चहा वगैरे करायचा आहे, नंतर मग नंतर स्वयंपाक वगैरे. पहिला आधी देवपूजा वगैरे करून घेणार चहा वगैरे घेतल्यानंतर. जरासं लेट उठलं ना सगळ्या कामांना लेट होत जातं, पण जाऊ दे एक दिवसाकरिता काय काय नाही होत असं. एक दिवसाला आपल्याला कुठे जायचं आहे तेव्हा घरीच असतो आपण. पहिला चहा पेल तरच बरं वाटतंय मला, आळस येतो. तर माझा चहा नाश्ता वगैरे सर्व करून झाले, देवपूजासुद्धा करून झालेली आहे. आणि ना आज गौरी घरी होती, तर कालच तिचं मी संडेचंच फक्त केस वगैरे धुते, कारण इतर वेळी मला नाही जमत. सो मी तिचं आज केस मस्त छान असे शॅम्पूनं धुवून दिलेत. तर आणि आज संध्याकाळी जमलं तर मला पार्लरमध्ये सुद्धा जायचं आहे, कारण तिचे केस ना खूप खूप वाढलेत आणि तिची तब्येत कमी आणि केस जास्त झाले ते, म्हणून मला ती कट करायचे आहेत केस. बघूया संध्याकाळी जाते. तर हे बघा तिची आंघोळ वगैरे झाली, अजून म्हणजे ती तेल वगैरे नाही लावलं, केस छान सुकल्यानंतरच मग कट केल्यानंतर तेल वगैरे लावेन मी तिला. आणि खूप केस वाढले तिचे आणि सगळं खाल्लेलं सगळं केसांना जातं का काय काय माहिती, तब्येत काय होईना आणि केस खूप मोठे व्हायला लागलेत, म्हणून म्हणलं की तिची केस आज कट करूया, म्हणून शॅम्पू वगैरे छान लावून आंघोळ घातली तिला, छान असं डोकं वगैरे चांगलं धुतले मी तिचं. आणि उद्या आहे माझं हळदी कुंकू आणि रथसप्तमी पण आहे, सो उद्या लास्ट डे आहे, तर मी उद्याच हळदी कुंकू ठेवले. तर त्याचीसुद्धा मला थोडीशी तयारी करायची आहे. तयारी म्हणजे काय, मी वाणाचं वगैरे तुम्हाला व्हिडिओमधून सांगितलंच होतं की मी वाण घरी बनवलेत बायकांना देण्यासाठी, तर ते काय बनवलेत तर ते तुम्हाला उद्याच कळेल. तर थोडीशी तयारी तर करायची आहे मला, की जसं की पडदं धुणं म्हणा, घर जरासं आवरणं, नीटनीटकं व्यवस्थित ठेवणं. आणि कसं आहे ना, दोन रूमचं घर असलं ना, खूप खूप कपडे, भांडी, पसारा खूप आहे माझ्याकडे. तर त्याच्यामुळं ना कुठनं आवरू आणि कुठून सुरुवात करू आणि काय करू मला ते समजतच नाही. पण आवरते कसं तरी, बघते इकडं तिकडं ठेवते. आणि हां, तुम्हाला ना एक दाखवायचं राहिलं ना, खूप छान वस्तू आल्या होत्या गौरीच्या शाळेकडनं. काल टेम्पो आला होता आणि ते खूप लोकांनी घेतलं म्हणून मी पण घेतलं. आणि त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. वस्तू बघून आणि त्याची किंमत ऐकून मला पण घेण्याचा मोह झाला की म्हणलं छान आहे, क्वालिटीसुद्धा छान होती आणि आवडलंसुद्धा मला ते. तर एक मिनिट, मी दाखवते तुम्हाला. बघा, हे ना हे स्टूल आहे, हा बसायचा असा. खूप मटेरियल खूप छान आहे आणि टिकाऊ आहे, काय असं हे नाही, आणि खूप जड पण आहे, खूप छान आहे. आणि हे फक्त ना 50 रुपयाला होतं तिथं. असं कितीला काय तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे किती महाग आहे हे. 200पर्यंत भेटून जातं आपल्या, 200 ते 150पर्यंत. तर त्यांनी नाही का हे 50 रुपयाला दिलं आणि ह्याची ना क्वालिटी ना खूप खूप छान आहे. तर मी बॅक कॅमेऱ्यानं सुद्धा दाखवते तुम्हाला. आणि मी जरासं थोडंसं पेंटिंगचं काम करत होते, तर काल मी हे स्टूल घेतलं होतं नवीन आणल्या आणल्याच. तर ना ते त्याच्यावरचं स्टिकर मी काढण्याचा प्रयत्न करत होते, पण ते स्टिकर काही मला निघालं नाही व्यवस्थित. तर असंच निघलं आणि ह्याला कलरचे थोडेसे हे लागले डॉट वगैरे. सो हे टेबल मला खूप आवडलं, खूप छान आहे. आपण ऑलरेडी माझ्याकडे एक आहे बाथरूममधला, पण मी तरी पण हे घेतला, कारण क्वालिटी आणि प्राईज वाईज मला खूप छान वाटलं म्हणून मी हे घेतलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे की, एक मिनटं, आणि दुसरं म्हणजे की हा स्टूल आमच्या गौरीसाठी हा स्टूल घेतलेला आहे मी. असा आहे त्याचा पूर्ण. मी धुतला वगैरे नाही, कारण काल आणला आणि तसाच ठेवलेला आहे. तर थोडीशी ह्याच्यावरती तुम्हाला धूळ वगैरे दिसत असेल. तर मी असा ह्या स्टूल आहे आणि स्टूलसुद्धा 50 रुपयालाच आहे. आणि स्टूलचं क्वालिटी म्हणजे थोडीशी आहे बरी बऱ्यापैकी, पण त्या स्टूलची ना क्वालिटी एक नंबर आहे, खूप छान आहे. आणि 50 रुपयाला काय येते, आपण सहज बाहेर गेलो तर 500 रुपये जातात आपले. तर हे स्टूल तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला याचे, एक मिनटं. तर अशा दोन वस्तू मी घेतलेल्या आहेत, खूप छान आहेत, क्वालिटी चांगली आहे, प्राईज वाईज पण छान आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की दुकानामध्ये गेलं तर आपण किती महाग भेटतं ते. तर मला आवडलं म्हणून मी घेतले आहे ते. आणि चलो आता आवरते कामं, कारण ना खूप कामं आहेत आज. आणि उद्या आहे माझा हळदी कुंकू रथसप्तमी दिवशी, उद्या लास्ट दिवस आहे. तर पडदे वगैरे धुवायचे आहेत, घर जरासं आवरायचं आहे मला. आणि आणि हे पण ठरवलं नाही की रांगोळी कोणती काढायची, साडी कोणती घालायची. आणि साड्यांमध्ये असं कन्फ्युजन आहे की कुठली घालू, काठपदर घालू का साधी सिंपल घालू. पण असं वाटतं की हळदी कुंकू आहे आणि काठपदरची घालावी, पण त्याच्यावरती ब्लाऊज कुठला, साडी कोणती, हे काहीच कळलं नाही. अजून ठरवलं पण नाही आहे मी ते. तर बघू, उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर आजच्या छोट्या मोठ्या कामांमध्ये आज तर असा दिवस निघून जाईल. आणि चलो, आता बाकीचे कामं मी आवरून घेते.
तर आज दिवसभर काम करून खूप थकले होते आणि जेवण बनवायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून टोमॅटोचा सार आणि पांढरा भात असं बनवलं होतं आणि आमच्या तिघांना पण ते खूप खूप आवडतं. सो असं होता दुपारचं जेवण आमचं. आणि संध्याकाळी मी काळ्या वालाची भाजी केली होती. स्वयंपाक वगैरे लवकरच करून घेतला, कारण दुपारी फक्त भात आणि टोमॅटोचं सार खाल्ल्यामुळं खूप भूक लागली होती. सो असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला मात्र विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी.